तर आज आपण नाशिकला आलोय आणि 40 लाख रुपये खर्च करून दादांनी शेड बांधलेत, खास त्यांच्यासाठी आपण बघायला आलोय. तर दादा, ही तुझी पहिलीच बॅच आहे, तर तुला काय वाटतंय, हा व्यवसाय सोपा आहे की जास्तच अवघड आहे? तर तुला काय वाटतंय ते आपल्या
ज्या टायमिंगला आपण स्वतः शेड उभं करायला जातो त्या टायमिंगला आपल्याला कळतं की आपल्याला किती पैसा लागणार आहे, त्यामुळं आपण थोडं प्लसच चाललं पाहिजे. दीपक भाऊ, आपल्या ह्या शेडमध्ये सध्या 8,000 पक्षी आलेत आणि त्या शेडमध्ये 7.5 आलेत, म्हणजे टोटल 15,500 पक्षी आता सध्या आपल्याकडे आलेत.
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण नाशिकला आलोय आणि 40 लाख रुपये खर्च करून दादांनी शेड बांधलेत, खास त्यांच्यासाठी आपण बघायला आलोय. दादांनी 40 लाख रुपये कशा कशा पद्धतीने खर्च केलेत ना ते दादांकडून विचारून घेऊ आणि कुठे खर्च केले ते पण दादा सांगतीलच.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव रोशन साबळे. तर मी 2 शेड उभे केले आहेत, 300 बाय 300 बाय 300 बाय 32, 300 बाय 3200, म्हणजे 9600 स्क्वेअर फीटचे 2 शेड आहेत. तर 40 लाख रुपये असे लागलेत की ही जी आपली याची ऑटो सिस्टम आहे सगळी आपल्या शेडची, हे निप्पल लाईन, त्याच्यानंतर ऑटो फीडर, तर ह्या शेडची आणि त्या शेडची मिळून असे मला टोटल 8 लाख रुपये लागले फक्त ऑटो फीडरसाठी आणि निप्पलसाठी.
हां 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 ऑटो फीडरसाठी आणि पाणी. हां हां
तर 8 लाख त्या गेले. त्यानंतर माझी जागा थोडी काळ्या मातीची होती, त्यामुळे मला थोडी ती जागा उचलण्यासाठी थोडा मुरूम लागला. तर थोडा म्हणण्यापेक्षा तो खूप लागला, तो जवळपास 5 लाख रुपयाचा तर मला मुरूम लागला. तर तो पैसा दुसरा कोणी फार्मर असेल त्याच्याकडे थोडी खडकाची जागा असेल तर तो त्याचा पैसा वाचू शकतो. तर माझी मातीची असल्यामुळे 5 लाख रुपये माझे त्याला लागले.
हां.
त्यानंतर पत्रे जे टाकलेत मी, तर काही फार्मर्स 8 फुटी पत्रे टाकतात, तर मी थोडं सजेशन घेतलं. जवळपास माझे 5-6 मित्र आहे जे पोल्ट्री व्यवसाय करतात, तर त्यांना विचारलं, ज्या त्यांच्याकडनं चुका झाल्या त्यांनी मला थोडंसं गायडन्स केलं. थोडं गायडन्स मला दीपक भाऊंनी पण केलं की जिथं आपण 8 फुटाचा पत्रा टाकतो तोच जर पत्रा आपण 10 फुटाचा टाकला तर 2 फुटाचे पत्रे थोडे साईडला निघतात. तर साईडला निघायचे फायदे ते तुम्हाला दीपक भाऊ सांगतील.
तर मित्रांनो, तर त्याचे असा फायदा आहे ना की आपण ज्या साईडनं ऊन येतो ना तर ते ऊन आपल्या पूर्ण शेडमध्ये यावं नाही आणि ज्या टायमाला पावसाळ्यामध्ये ज्या साईडने पाऊस राहतं तर ते पावसाचं पाणी आहे ना येताना आहे ना पूर्ण पावसाचं पाणी आतमध्ये येतं, जे वळचणीचं पाणी गळतं ते आतमध्ये येतं. त्याच्यासाठी जास्तीत जास्त आपले पत्रे ना बाहेरच्या साईडला असायलाच पाहिजे, कमीत कमी 2, 2.5, 3 फूट असायलाच पाहिजे.
तर तसे 4 लाख रुपये मला पत्र्यांना लागले दोघं शेडच्या. आणि ज्या बाजूच्या भिंती आहेत त्यात विटांचं पण बांधकाम करू शकतो, पण मग मी थोडा तिथं पैसा वाचवला. मी तिथं आपले साधे स्टीलचे पत्रे टाकले आणि खिडक्या थोड्या मोठ्या काढल्या व्हेंटिलेशनसाठी. तर चालून जातं, तुम्ही पत्रे टाकले स्टीलचे तरी चालतं, विटांचं बांधकाम केलं पाहिजे असं काही नाही आहे.
हां,
त्यानंतर ही जी पडदी आहे ही जी पडदी भरली आपण तर ती जवळपास 2 ते 3 फूट उंच केलेली आहे. तर तिथं पण मला बरंचसं मटेरियल लागलं, वॉशँड म्हणा, खडी म्हणा, त्यानंतर सिमेंट म्हणा, आणि त्यानंतर हे झालं फॅब्रिकेशनचं. तर फॅब्रिकेशनचं मटेरियल मला जवळपास 6 लाख रुपयाचं टोटल शेडला लागलं. तर असं, आणि बाकीचा किरकोळ खर्च जे वायर रोप असेल, बाकीचे पडदे असतील, सिलिंग असेल, तर किरकोळ खर्च करता करता असं 40पर्यंत जातात. आणि लोक बोलले होते स्टार्टिंगला मला की इतकं पैसे नाही लागत, तुझे दोघं शेड 25-30 लाखामध्ये होतील. तर मी त्या हिशोबाने चाललो होतो, पण तसं काय होत नाही. ज्या टायमिंगला आपण स्वतः शेड उभं करायला जातो त्या टायमिंगला आपल्याला कळतं की आपल्याला किती पैसा लागणार आहे. त्यामुळं आपण थोडं प्लसच चाललं पाहिजे की इतका पैसा लागेल ते धरून चालायचंच नाही की 25-30 लाखात 300-300 फुटाचे 2 शेड उभे असतील.
हां
बजेट थोडा 5-10 लाख रुपये लागतो जास्त, जसं घराला लागतो तसं. तो नवीन शेतकऱ्यांनी त्याची थोडी काळजी घ्यावी.
हां. आणि <clears throat> मित्रांनो दादानी जसं सांगितलं की या पडदीबद्दल, पडदीला एवढा एवढा खर्च लागला, तर मित्रांनो पडदीचा असा विषय आहे ना की जर ही 1 फुटावरती ठेवली किंवा अर्धा फुटावरती ठेवली तर हिचा काय प्रॉब्लेम येतो ना, तर मित्रांनो अर्धा फुटावरती जर ठेवली तर आपले जे साप असतात, तर साप असतात काय इतर गोष्टी, तर त्या पूर्ण आहे ना शेडच्या जवळ आतमध्ये यायचे जरा शक्यता जास्त असते. आणि जास्त असल्यामुळे ना पक्ष्यांना डायरेक्ट हवा पण लागत नाही, आणि हवा जर त्यांना जर लागली नाही ना तर मग इकडचा जो पक्षी राहतो ना तो पक्षी अटॅकने किंवा हीट स्टॉकने मेला जातो. तर दादा तुम्ही ऑटोच का केले सगळे सिस्टीम तुम्ही ऑटो केली, तर का बरं ऑटो केली सगळी?
तर ऑटो करायचं कारण असं की जर आपण मॅन्युअली केलं असतं तर माझे 4-1 लाख रुपये तर आरामात वाचले असते. जिथं मला 8 लाख रुपये लागले, मग मॅन्युअलमध्ये 4 लाख रुपये मध्ये बंद झालं असतं.
हां हां हां.
पण ते 4 लाख रुपये मी जास्त घालवण्याचं कारण असं की जे मॅन्युअलमध्ये माझं काम जर समजा मला 5 ते 6 तास लागला असतं एक काम करायला, खाद्य टाकणं किंवा पाणी टाकणं, कारण पक्षी जसा जसा मोठं होतो तसं त्याला जास्त खाद्य लागतं. मी ऑटो करायचं कारण असं की जे माझे तिथं 4-5 तास जाणार आहे ते माझं 30 मिनिटात ते 40 मिनिटात माझं काम होतं, आणि माझी मॅनपॉवर वाचते. ज्या शेडला मला मॅन्युअलसाठी 2 माणसं ठेवायला लागले असते त्या शेडला माझा एकच माणूस काम करतो किंवा मी पण ते हँडल करून घेतो. म्हणजे मला दुसरं जास्त वेळ त्या कामासाठी नाही द्यावं लागत, म्हणून मी ऑटो करायचं ठरवलं.
तर दादांनी एवढा खर्च केलाय, तर दादा तुम्हाला काय वाटतं की एवढा खर्च दुसऱ्या पोल्ट्री फार्मरने करायला पाहिजे की नाही?
अर्थात अगोदर मी तर म्हणतो की थोडासा अभ्यास करायला पाहिजे, कुठं पैसे वाचू शकतात. माझे पण बरेचसे पैसे वाचले असते, पण मग आपण कसं एखादं काम केल्यानंतर मग कोणीतरी येऊन आपल्याला सांगतं की ते हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे.
हां हां,
त्यामुळे थोडंसं अजून माझं थोडं फिरण्यामध्ये थोडं मी कमी पडलो. थोडं अजून 4 फार्मर्सला भेटलो असतो, 4 पोल्ट्रीवाल्यांना भेटलो असतो तर माझे 2 पैसे अजून वाचले असते. ती एक काळजी नवीन शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे.
घेतली पाहिजे. तर दादा आपल्या पोल्ट्रीमध्ये सध्या आहेत ना पक्षी किती आहेत ना ते आपल्याला सांगा.
दीपक भाऊ, आपल्या ह्या शेडमध्ये सध्या 8,000 पक्षी आलेत आणि त्या शेडमध्ये 7.5 आलेत, म्हणजे टोटल 15,500 पक्षी आता सध्या आपल्याकडे आलेत.
हां तर दादा, ही तुझी पहिलीच बॅच आहे, तर तुला काय वाटतंय, हा व्यवसाय सोपा आहे की जास्तच अवघड आहे? तर तुला काय वाटतंय ते आपल्या सांग जरा.
तर मित्रांनो, शेतकरी म्हटल्यानंतर सोपं अवघड आपण तो विषय सोडूनच देतो. शेती म्हटल्यानंतर सोपं नसतेच.
हो, बरोबर आहे.
तर तसंच पोल्ट्रीचं पण आहे. सुरुवातीचे तुम्ही जर 8-10 दिवस एकदम मेहनत केली, एक मनापासून जर त्याला सांभाळलं तर बाकीचे 40 दिवस तुमचे.
हां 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 हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
जे काय करायचं तुम्हाला 8 दिवस करायचं. तुम्ही जर 8 दिवस झोपून राहिले घरात तर पोल्ट्री व्यवसाय शक्य नाही. तुम्हाला 8 दिवस डोळ्यामध्ये तेल घालून लक्ष देणं आहे.
हां, आणि जर आपण 8 दिवस जर चांगलं लक्ष दिलं नाही, पक्ष्यांची जी इम्युनिटी पॉवर वाढायची असते ना, ती 8 दिवसामध्येच टणक झाले पाहिजे पक्षी. आणि त्याच्यानंतर जे 40 दिवस 38-40 दिवस राहतील ना, पक्षी एकदम ओकेमध्ये असतो, पक्षी मरत नाही आणि त्यांना आजार पण येत नाही. तर दादांच्या पक्ष्यांना आहे ना आज 7वा दिवस आहे आणि दादांचं ब्रूडिंग मॅनेजमेंट एक नंबर आहे. तर दादांकडूनच विचारूया.
तर ब्रूडिंग मॅनेजमेंट करण्यासाठी सगळ्यात मेन म्हणजे ज्या टायमिंगला तुमच्याकडे थंडी असणार आहे, थंडीचे दिवस म्हणजे छोट्या पक्ष्यांना खूप त्रासदायक.
हां हां हां
सर्वात जास्त पक्ष्यांची मॉर्टॅलिटी होणार ती थंडीच्या काळामध्ये.
हो
तुम्ही जर ब्रूडिंग मॅनेजमेंट व्यवस्थित केलं, ते तुमचे 4-5 दिवस व्यवस्थित सांभाळले तर तुमची बॅच 100% चांगली जाणार, जर पुढे भविष्यात काही रोग वगैरे आला नाही तर.
हां, बरोबर बरोबर.
तर ब्रूडिंगसाठी मी गॅस ब्रूडर यूज केलेले आहेत, ते बघू शकता तुम्ही, गॅस ब्रूडर आहे. त्यानंतर माझ्याकडे आपण जे तेलाचे डबे असतात, तेलाच्या डब्यामध्ये कोळसा टाकलेला आहे.
तेलाचे डब्बे, हां
कोळसा विकत भेटतो 30-35 रुपये किलोने.
हां हां हां
तर 200 किलो कोळसा तो आणला, त्याच्यात थोडंसं डिझेल टाकायचं, कोळसा बाहेर आपण पेटवून घ्यायचा.
हां हां.
तो पेटल्यानंतर जी त्याची ऊब तयार होणार ती मध्ये आणून ठेवायची. तुमची रात्र निघून जाते आरामात. तर अशा पद्धतीने 100 किलो कोळसा तुम्हाला एक 4-5 दिवसासाठी सफिशियंट आहे.
सगळं मॅनेजमेंट त्यांनी प्रॉपर केलंय. तर दादा, तुला काय वाटतंय मी आल्याबद्दल?
तर मित्रांनो, मी दीपक भाऊंना रिक्वेस्ट केली होती, 2 दिवस रिक्वेस्ट केली की दीपक भाऊ या माझ्या एकदा पोल्ट्रीवर. तुम्ही आधी पण मला गायडन्स केलं, आता पक्षी आलेले आहेत, आता एकदा परत येऊन दाखवून द्या की माझं काही चुकलं की काय नाही. तर त्यांच्या म्हणण्यानुसार तर व्यवस्थित झालं आहे सगळं. दीपक भाऊंचे आभार मानतो मी की ते माझ्या एका फोनवर मला लगेच प्रत्युत्तर देत होते. तर काही कोणाला पण काही गरज लागली तर दीपक भाऊंना 100% फोन करा, ते प्रत्येकाला गायडन्स करणार. एका असं व्यक्तिमत्व होणं लवकर तयार नाही. तर thank you Deepak भाऊ.